Solapur शहराच्या होम मैदान परिसरात भरलेल्या श्री सिद्धेश्वर कृषी आणि औद्योगिक प्रशिक्षण प्रदर्शनामध्ये सध्या मी उभा आहे. या ठिकाणी जो एक कोंबडा आपल्याला पाहायला मिळतो तो बारामतीचा कोंबडा आहे. कोंबडा सर्रास आपण पाहतो की दीड दोन तीन किलो जास्तीत जास्त वजन असतो, पण या कोंबड्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा कोंबडा तब्बल सहा किलो वजनाचा असल्याने त्याला या कृषी प्रदर्शनाचं एक वैशिष्ट्य म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. पांढरवस्ती चोपडज बारामती या ठिकाणावरून याला आणण्यात आलेला आहे आणि हा कोंबडा वैशिष्ट्य जसं मी म्हणलं की तुम्हाला सहा किलो वजनाचा आहे. नेमका हा कोंबडा सहा किलो वजनाचा कसा आणि याचे वैशिष्ट्य काय आहेत, हा खाद्य काय खातो आणि याची विक्रीचा दर काय आहे, म्हणजे हे एकच कोंबडा आहे का की आणखीन काही असे कोंबडे वगैरे जन्माला आलेले आहेत का, त्याची अधिक माहिती जाणून घ्या. कोंबडाचे जे पालन करतायत ते आपल्या सोबत आहेत. सर, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव यशराज लक्ष्मण गाडगे, राहणार चोपडज, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हम्म.
तर आपण सिद्धेश्वर कृषी इथून आपल्याला निमंत्रण आलेलं.
हम्म.
एक वैशिष्ट्य म्हणजे आता सहा किलोचा कोंबडा, पण बारा महिन्यात सहा किलो वजन झालंय, हे त्याचं वैशिष्ट्य आहे, म्हणून आपण इथपर्यंत त्याला घेऊन आलोय.
हा, साधारण एक जे सामान्य कोंबडे असतात त्याचं वजन काय असतं मॅक्झिमम?
साधारण त्यांचं वजन अडीच ते तीन किलो, साडेतीन किलो पर्यंत कोंबडे जातात.
हा,
पण याचा हा विशेष ब्रीडिंग केलेलं आहे आपण.
हे विशेष ब्रीडिंग करून बनवण्यात आलं आहे का काय? हा
आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पिल्ल असतात भरपूर, म्हणजे व्हरायटीचे फॅन्सी असतात, ब्रह्मा झालं, अं, हे वनराज झालं किंवा ओव्हरवेट असे भरपूर प्रकारचे असतात.
हा, अच्छा अच्छा, हा, म्हणजे तुम्ही हे प्रयोग करतात आणि त्याच्यातून हे जन्माला घातलं.
हा करतोय. आणि हा आता ह्याचं आमचं एक अजून सहा ते आठ महिन्यात हे उद्दिष्ट की याला अं, आठ साडेआठ किलो पर्यंत याला नेणार आम्ही.
हा, अच्छा, असे आणखीन किती कोंबडे आहेत या वजनाचे?
हम्म. अजून एक आठ ते दहा पिल्ले आहेत आमच्याकडे, पण ते चार किलो साडेचार किलो पर्यंत आहे.
हा, या कोंबड्यांची जी मादी म्हणजे आपण जी कोंबडी म्हणू ते ते पण चार साडेचार किलो पर्यंत आहे.
हा, ते चार साडेचार किलो पर्यंत जाते ते. हा, चार साडेचार किलो पर्यंत जाते.
आणि त्याच्या अंडींचं वजन पण मोठं साईज वगैरे असतो का काय?
आणि हा नॉर्मल थोडी मोठी, पण जास्त काही फरक नाही एवढा.
हा,
आणि ह्याच्या खाद्यात तुम्हाला सगळं नॉर्मलच भेटेल. त्याला वेळोची वेळी स्टार्टर चारलेलं आहे बारामती ॲग्रोचं, ग्रोवर चारलेलं आहे ज्या त्या वयात त्याला परत.
अच्छा, हा हा, हम्म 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 हम्म.
आणि शेवट म- बारा महिन्याचा आता त्याला फिनिशर चालू आहे.
अच्छा, वय अंदाजे यांचं आता तुम्ही म्हणताय बारा महिन्याचं आहे, लाईफ किती आहे, लाईफ सायकल काय यांचं?
बारा लाईफ आता आपण जसं सांभाळेल त्याला, जसं सांभाळ करेल त्या ह्याने, जर वेळोची वेळी त्याला आपण वॅक्सिनेशन केलं, खाद्य व्यवस्थित दिलं तर अं, पाच साडेपाच वर्ष टिकतात.
हा, हम्म हम्म, अच्छा, तुमचा हेतू हे कोंबड्या मागचं काय, म्हणजे याची पैदास मोठ्या प्रमाणात करून विक्रीसाठी आणणं आहे का काय?
हा, विक्रीसाठी पण आपल्याला करायचं आणि युनिक काहीतरी आपल्याला करायचं होतं, म्हणून आम्ही हा प्रयोग केला आणि ते झाला सक्सेस.
हा, अच्छा, ठीक. आपण पाहतोय की बारामती ॲग्रोचं फूड सुद्धा याला देण्यात येत आहे. एक याचं वेगळं खाद्य आहे. वैशिष्ट्य म्हणजे हा कोंबडा दूध सुद्धा पितो अशी माहिती मिळालेली आहे. जवळपास रोज शंभर एम एल पर्यंतचं दूध याला लागतंय. त्याच्या व्यतिरिक्त जे हे जे पारंपरिक जे खाद्य असतात ते सुद्धा हा खातो कोंबडा. आणि हा जो कोंबडा आहे सहा किलोचा आहे आणि याचं वजन आणखीन वाढण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. जवळपास आठ ते नऊ किलो वजन याचं पुढच्या भविष्यात त्याच्या काळामध्ये नक्कीच होणार, याची मात्र आपल्याला नोंद जी आहे ती वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून सुद्धा करता येईल, कारण एवढ्या वजनाचे कोंबडा शक्यतो आपल्याला कुठं पाहावयास मिळत नाही. azadi bachao news साठी मी इम्रान सगरी, सोलापूर श्री सिद्धेश्वर कृषी अ, औद्योगिक प्रदर्शन केंद्र, होम मैदान, सोलापूर.